मिन्टरतील तिथून विधानसभा राज्यपालांच्या आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने राज्यपालांच्या देखील भाषणावर बहिष्कार टाकला होता त्याचं कारण एकच आहे आपण पाहिलं असेल गेल्या दहा पंधरा दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत खरंतर तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे जे बहुमत मिळालंय ईव्हीएमचं आहे की आहे त्यानंतर काही असेही दिवस होते जिथे वाटलं होतं की राष्ट्रपती राजवटला लागेल किंवा त्यांना बोलवलं जाईल आणि आपण पाहत होतात की कुठेही कायद्याची काळजी न करता पहिले इन्व्हिटेशन कार्ड छापले गेले तारीख पक्षाकडून सांगितली गेली राज्यपालांकडे न जाता हा खर तर राज्यपालांचा देखील अपमान होता पण हे जरी झालं तरी आज एवढी मोठी घडामोड असताना म्हणजे बेळगाव मध्ये जो मराठी जनतेवर अन्याय होतोय ते असताना देखील आपण पाहिलं असेल राज्यपालांच्या भाषणामध्ये एकच ओळ बेळगाव पद्धत आली तेही नुसतं काहीतरी सांगितलं की आम्ही शिक्षणावर वगैरे खर्च करतोय पण हा खर्च नक्की कोणावर केलेला आहे किती केलेला आहे किती लोकांना मदत झालेली आहे स्थानिक जनतेला मदत झाली आहे की नाही जे आधीचे घटनाबाह्य घटना मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे विकास करू विकास निधी देऊ शिक्षणासाठी निधी देऊ नोकऱ्या देऊ दिू, महाराष्ट्रातच देऊ नाही शकले आहेत पण तिथे तरी काही दिलाय का ह्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं आहे जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेल्या आहेत आणि म्हणून आज प्रश्न आज पडतो की महाराष्ट्रात एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तिथे सगळीकडे बोललो आहोत पण महाराष्ट्राची जनता जे मनात खतखत आहे की हे सरकार नक्की कोणाचं स्वतःचं आहे जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं निवड आहे ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही असो आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात आणि जर आज नसेल तर नागपूर पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती कारण हा ठराव आज महत्वाचा आहे महाराष्ट्राची जनता पाहत आहे बेळगाव मधली देखील मराठी जनता पाहत आहे अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना मग इथे येऊन जे आम्हाला बटिंग येतो कटिंग वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी तिथे ती जनता देखील मराठी आहे मराठी म्हणजे हिंदूच आहे मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतो आपण हा देखील प्रश्न आज भाजपाने उत्तर देणं गरजेचं आहे बेळगाव प्रश्नी काही शिवसेनेच्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना देखील नोटीसा दिल्या आहेत नोटीसा झालेल्या आहेत अटक झालेल्या आहेत स्थानिक जनतेवर आता पुढे लाठीचार्ज होऊ शकतो हे कुठेही न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करा यापूर्वी देखील अशी परिस्थिती होती त्यावेळी शिवसेनेचे नेते वेशांतर करून बेळगावला पोहोचले होते आणि तिथे जाऊन कार्यक्रम केला होता तसं आता पुन्हा गरज फासल्यास आत्ताच सांगितलं तर आम्हाला सगळं अजून चेक होतील ना मंत्री असं म्हणतात की आम्ही तिथे जाणार आहोत महाराष्ट्र ते मंत्री आहेत का आता जी मंत्री होती नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार ते देसाई बघा जाऊन करणार काय सरकार त्यांचं इथे आहे केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे त्यांनी इतिहास ठराव मंजूर करायला पाहिजे होता केंद्रात पाठवलं पाहिजे होता केंद्रात देखील पार्लमेंटचं सेशन से चालूच आहे ना संसदेचं सेशन चालू आहे बनवा बेळगावला केंद्रशासित जोपर्यंत निकाल नाही लागत पण कुठे ना कुठेतरी हे सगळं थांबणं गरजेचं आहे स्वतः जाऊन नुसतं वातावरण अजून चिघळवणार काही अर्थ नाहीये तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन करणार काय आहात खोटी आश्वासनं मागच्याही वर्षी पाहिली या वर्षी आम्ही पाहतो प्रदेशाध्यक्ष म्हणतात होऊ शकत हा महाराष्ट्र द्वेष कशासाठी त्यांच्या मनात ह्यांनी पहिलं उत्तर द्यावं आणि त्या जे काही ते म्हणाले त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का हे मुख्यमंत्री महोदयांनी असं उत्तर द्यावं त्यांचा प्रेस्ट होईलच त्याच्यात विचार आपण लातूर मध्ये काल त्यांनी सांगितले की त्यांची नाही येते नोटीस असं मी काल लोकमत मध्येच वाचलं मला माहित नाही पण असेल तर चुकीचं मुख्यमंत्री होत पसरलंय आता हेच सांगतो ना महाराष्ट्रात तुम्ही वातावरण कोण पसरवतं हे कुठच्या सोशल मीडिया मधून पसरतं त्याच्यावर कारवाई होणार की नाही अगुण अगुण का एक विषय महाविकास ठीक आहे पण लोकसभेत ते घरातून बाहेर का पडले ईडीची भीती पुढे हे माहिती आहे त्यांनी आम्हाला सांगितलंय त्यावेळी तर बी टीम आहे भाजपची आम्ही आधीपासून म्हणतोय आणि हाऊस मध्ये कसे कोणाच्या इशाऱ्यावर वागतात हे मी जवळून पाहिलेले आता जास्ती बोलायला लावून आम्ही भाजपची बी टीम आहे आधी सांगायला पाहिजे होत आता मी जगजाहीर केले आधीपासून ते वागतच तसे होते आता त्यांना न सांगता वागत असतील तो लक्षण रोहित पवार तैन सा लक्षण है बिल्कुल हमने सुबह भी मांग की ने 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 सार सार. ते ते आज भी मांग की है मैंने खत लिखा है स्वयं मुख्यमंत्री महोदय को कि आज हाउस में वो अगर एक ठराव लाते की केंद्र शासित किया जाए प्रस्ताव लाते केंद्र शासित करने के लिए बेड़गा को तो हम सारे लोग उनके साथ खड़े रहते और यही प्रस्ताव शायद संसद में भी आना चाहिए क्योंकि संसद भवन में सेशन तो जारी है यही हमारी मांग रहेगी कि वहाँ के जो अत्याचार हो रहे हैं वो रोका जाए अट्रोसिटीज अट्रो रोके जाए और मराठी जनता को जो हैरान किया जा रहा है वो तुरंत रोका जाए मराठी जनता तो भी हिंदू ही है ना तो बटेंगे तो कटेंगे बोलने वाले वहाँ जाके मराठी जनता को आश्रय देंगे क्या चंद्रशेखर जो प्रदेश अध्यक्ष है उन्होंने एक फोटो ट्वीट किया कहते हैं कर्नाटक का जो विधानसभा से तस्वीर हटा दी गई है बिल्कुल गलत है और ये हमने पहले भी बात कही है और स्वतंत्र वीर सावरकर हो या सारे जो देश के बड़े नेता रहे हो पूरे फ्रीडम मूवमेंट में हम सभी का आदर करते हैं लेकिन मेरे सारी दलों से यही मांग है और यही विनती है कि उनको अभी इस राजनीति में ना खींचे आगे की बात करें भूतकाल में कितने लोग है भविष्य के लिए कोई झगड़ेगा कि नहीं झगड़ेगा जो है जिन्होंने अपने स्वतंत्र के लिए लड़े है आजादी के लिए लड़े है उन सभी के सामने हम नमन करते हैं लेकिन उन्हें राजनीति में ना खींचे कांग्रेस हो बीजेपी हो सारे जो दल है भविष्य के बारे में बात करें क्योंकि देश को भविष्य के बारे में सोचना जरूरी है युवा सोच रहे हैं कि हमारे भविष्य के बारे में योगी आदित्यनाथ नहीं मैंने अभी आपसे पहली बार सुना है तो पूरा कॉन्टेक्ट सुनना पड़ेगा लेकिन बांग्लादेश में जो हो रहा है उसपे हमारी जो सरकार है केंद्र सरकार है

तो होना चाहिए पूरी हम सोचते हैं यही हमने कल भी कहा है स्पीकर की इलेक्शन बिन विरोध की है अनोज की है वो इसी बात से की क्योंकि उनके पास संख्या है ईवीएम ने दी हुई संख्या है चुनाव आयोग ने दी हुई संख्या है तो हमने प्रथा परंपरा जो है वो आबादित रखी और उसे आगे लेके जाने के लिए एलओपी डेप्यूटी स्पीकर ये अगर आप प्रथा देखें तो ऑपोजिशन के पास रहती है तो वो है हाँ? लोकसभा मुक्ति, मुक्ति ने ये बयान दिया है की हिंदुत्व तो एक, एक बीमारी है क्या तो क्या मैंने कल है? भी कहा है पहले भाजपा से पूछे क्यूँकी भाजपा ने पहले उनसे रिश्ता बनाया था पीडीपी के साथ कश्मीर में लोकसभा चुनाव के समय अलग हो जाने के लिए देखिये लोकसभा चुनाव में वो बाहर ही नहीं आए वो तो घर में बैठे थे ईडी के डर से उन्होंने साफ कह दिया था की उनपे जो केसेस है यूपी में डरे हुए थे तो प्रचार ही नहीं किया बिना उनके जीते हैं अगर आपने देखा होगा तो आ, बहुत सारी सीटों पे हमारे उन्होंने बगावत लोग बगावत की थी उन्होंने तो देखिए मैं यही कहना चाहता हूँ कि अखिलेश जी अच्छी लड़ाई लड़ रहे हैं यूपी में लड़ रहे हैं लेकिन यहाँ की जो यूनिट है उनकी वो भाजपा की बी टीम की तरह बर्ताव कर रही है विधानसभा पहले पास है कि स्वतंत्रवीर सावरकर आरोप सा एक महत्व की व्यक्ति नहीं तो संपूर्ण महाराष्ट्र मध्य मान सन्म्मा देश भरत जग भरत है हे चुकीचं आहे आणि याचा आम्ही विरोध करू निश्चितपणे करू पण ह्याच सोबत मी अजून एक सांगतो मग स्वातंत्र्य त्यांनी आपल्या आजादीसाठी आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या देशासाठी जे काही बलिदान द्यायचं होतं ते दिलेलं आहे आता राजकीय पक्षांनी ह्यांना आत्ताच्या राजकारणात न खेचता सगळ्यांसमोर आपण नतमस्तक होतो सगळ्यांचा आदर करतो पण आता भविष्याबद्दल आपण बोलायला पाहिजे आपण सगळे भूतकाळच लढत राहिलो तर आपल्या भविष्यासाठी कोण लढणार आपल्या आपल्या नोकऱ्यांसाठी कोण लढणार आपल्या हक्कांसाठी कोण लढणार आपल्याकडे जे उद्योगधंदे आपल्या देशात यायला पाहिजे त्याच्यासाठी कोण लढणार आपल्याला हे सगळे राजकीय पक्ष भूतकाळाच लढत आहेत इतिहासातच व्यस्त ठेवले इतिहास आपण कधी घडवणार आपला तरुण वर्ग कधी घडवणार आता त्याच्याकडे लक्ष देणं गरजेपालिक ইণ্ডিয়া जबरदस्ती आ सेम मान्नेको लागि खोला टिकेलो हो खाना एक पटक जति आकेलाले हो हो यो चौतारको क्षेत्रमा एक आ पमीनामा चौतार छ